वजीरगाव तालुका नायगाव येथील रहिवासी शंकर ढगे, सुभाष ढगे आणि सुधाकर ढगे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे तातडीची मागणी केली आहे. कायमस्वरूपी नोंदणीकृत रस्ता मोकळा करून द्या, अन्यथा आम्हाला आमरण उपोषणाची परवानगी द्या. त्यांच्या घराकडे जाणारा कायमस्वरूपी रस्ता काही स्थानिकांनी बेकायदेशीर अतिक्रमण करून बंद केला आहे. यामुळे वृद्ध आणि आजारी व्यक्तींना ये-जा करणं, औषधे व पाणी आणणं अशक्य झाले आहे. घरातील वडील वय वर्ष 98, आई 90 आणि काका 80 वर्षांचे असून तिघेही वृद्ध व अशक्त आहेत. घराकडे जाण्यासाठी दुसरा कोणताही मार्ग नाही. रोजच्या गरजेच्या वस्तू आणण्यासाठी सुद्धा त्रास होत आहे, असे त्यांनी आपल्या निवेदनात नमूद केले आहे. ढगे यांनी आजपर्यंत 12 वेळा लेखी अर्ज करून रस्ता खुला करण्याची मागणी केली असूनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. या तक्रारीची प्रत राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री तसेच नांदेड जिल्ह्यातील सर्व संबंधित अधिकाऱ्यांना पाठवण्यात आली आहे. जर प्रशासनानं याकडे दुर्लक्ष केले तर आम्हाला आमरण उपोषणास भाग पाडले जाईल, असा इशारा ढगे कुटुंबानं दिला आहे.
श्री बाबाराव शंकरराव पाटील ढगे, राहणार वजीरगाव, तालुका नायगाव खैरगाव, जिल्हा नांदेड येथील माजी सरपंच आहे. तरी आमच्या गावातील हे उपोषणकर्ते आमरण उपोषणाला जे बसलेले आहेत ते 11/10/2025 पासून बसलेले आहेत. त्यांची एकच मागणी आहे की त्यांच्या घराला 1983च्या अतिवृष्टीमध्ये पुनर्वसन झालेलं आहे. आतापर्यंत रस्ता शासनाने कुठलाच काढून त्यांना दिलेला नाही आणि त्यांच्या घरी जाण्याकरता कुठलीही पर्यायी व्यवस्था दुसरी नाही. तरी आतापर्यंत त्यांना दिनांक 23/9/2019 पासून वारंवार प्रशासनाला अर्ज व वजीरगाव येथील ग्रामपंचायतला अर्ज वारंवार वारंवार देऊन बी आतापर्यंत त्यांचे 15 ते 16 अर्ज गेलेले आहेत. तरी कुठल्याच अधिकाऱ्याने, तहसीलदार असू द्या, गट विकास अधिकारी असू द्या, कोणीही यांची दखल घेतलेली नाही. त्यामुळे जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर यांनी धरणे आहे, आमरण उपोषण हे शेवटचा निर्णय म्हणून घेतलेला आहे. हे पाचवा दिवस आहे. तरी जोपर्यंत घराला जाण्याकरता रस्ता यांना मिळणार नाही तोपर्यंत यांचं हे आमरण उपोषण या ठिकाणी चालूच राहील. उपोषणकर्ते हे तीन आहेत. त्याच्यापैकी एक उपोषणकर्ता शंकर लक्ष्मण ढगे, दुसरा सुधाकर सुभाष मैसाजी ढगे, तिसरा सुधाकर मैसाजी ढगे. यांचं हे आजचा पाचवा दिवस आहे आमरण उपोषणाचा.
आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तरी आम्ही या ठिकाणाहून हलणार नाही. का इथं नाही दखल घेतली तरी आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यापर्यंत, पालकमंत्री, जे कोणी महसूल मंत्री असतील यांच्यापर्यंत आमची जाण्याची तयारी आम्ही दर्शवली आहे.
5 दिवसामध्ये प्रशासन लक्ष दिले का?
ना, 5 दिवसामध्ये प्रशासनानं अर्धवट काम केलेलं आहे. पूर्ण काम जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत हे या ठिकाणाहून हलणार नाही.
मी वजीरगाव येथील गणेश दिगंबरराव पाटील ढगे वजीरगावकर. आम्ही रस्त्याच्या मागणीसाठी 2019 पासून ते आमचे चुलत बंधू आणि गावकरी सर्वांचीच मागणी आहे की पुनर्वसनमध्ये मिळालेल्या प्लाटला नियोजित असलेला रस्ता खुला करून मिळावा. ही मागणी अतिक्रमणधारकाच्या विरोधातली आहे. अतिक्रमण काढून यांना रस्ता मिळावा एवढीच न्यायिक भूमिका. आणि या मागणीसाठी गावातील 513 लोकांनी स्वाक्षरी सह कलेक्टर ऑफिसला, तहसीलदारांना सर्वांना पत्र पण दिलेलं आहे. या व्यतिरिक्त हे यांचं आजचं पहिलं आमरण उपोषण नाही. यापूर्वी तहसील कार्यालयासमोर उपोषण धरलं होतं. त्यावेळेस तहसीलदार मॅडमनी यांना सहकार्य केलं आणि सांगितलं की तुम्हाला अवघ्या 2-4 दिवसामध्ये रस्ता खुला करून द्यायला सांगू. बीडीओ साहेबांना सांगितलं, त्यांनी इतर लोकांना सांगितलं, पण त्यांच्या नंतर पंचायत समितीचे जे अधिकारी असतील त्यांनी म्हणावं तसं यांना सहकार्य केलेलं नाही. या व्यतिरिक्त जे अतिक्रमणधारक आहेत त्या अतिक्रमणधारकाकडे पुनर्वसनमध्ये मिळालेले 4 प्लाट आहेत. त्या 4 प्लाट व्यतिरिक्त अतिक्रमण केलेले 9 प्लाट आज त्यांच्या ताब्यात आहेत. ग्रामपंचायत आणि हे पंचायत समितीचे अधिकारी हे सगळा भूखंड त्यांच्या घशामध्ये घालण्यामागचं कारण काय हे आजपर्यंत उलगडलेलं नाही. आता यांचा 25 फुटाचा नियोजित रस्ता आहे. 25 फुटाचा नियोजित रस्ता असताना यांना फक्त काल 10 फुटाचा रस्ता खुला करून दिला. खुला करून देऊन मुरुम टाकत असताना समोरच्यांनी अर्धवट काम करू दिलं आणि काल SDM madam गावात आल्या होत्या, त्याच्यानंतर तहसीलदार मॅडम गावात आल्या होत्या, बीडीओ साहेब गावात आले होते, इतरही वरिष्ठ अधिकारी आले होते, भूमी अभिलेखचे अधिकारी आले होते. सर्वांनी येऊन उभं राहून त्यांना काम करायला सांगितलं. हे जोपर्यंत वरिष्ठ अधिकारी गावात होते तोपर्यंत काम झालं आणि वरिष्ठ अधिकारी गावाच्या बाहेर गेल्याच्या नंतर ग्रामसेवक साहेबांनी ते काम होतं ते जशाला तसं ठेवलं आणि त्यांनी पण बाहेर गेले. मग बाहेर गेल्याच्या नंतर आतापर्यंत शिल्लक राहिलेलं टाकायचं मुरुम क्लिअर केलेला नाही. आता ते जोपर्यंत मुरुम टाकणार नाही तोपर्यंत यांनी काही जागा सोडणार नाही आणि जागा त्यांनी जर हे पूर्ण निकाली काढलं नाही तर आम्ही यापेक्षाही तीव्र आंदोलन करू.